अखेर संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली आहे सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. कापसाच्या बाजारभावात झाली वाढ. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा खुशखबर, सोयाबीनचे सुद्धा बाजारभाव वाढले. त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांना सर्वात मोठा दिलासा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ या सर्व बातम्याचा आढावा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, पहिली बातमी आनंदाची ही आहे की काहीही हो, सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच. राज्याचे मुख्यमंत्री. राज्यात आर्थिक ओढाताण, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. मित्रांनो, एकीकडे विरोधकांकडून राज्य दिवाळखोरीकडे जात असल्याचा आरोप करण्यात येत असताना विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र शेतकरी कर्जमाफीबाबत ठोस भूमिका मांडली. राज्याला परवडणारे असो किंवा नसो, सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच असे त्यांनी स्पष्ट केले. योग्य आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळायला हवा हा सरकारचा प्रयत्न असून त्यासाठी परदेशी समिती अभ्यास करीत आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. चहापानानंतर मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका मांडली. राज्य दिवाळखोरीकडे जात असल्याची टीका विरोधकांकडून करीत आहे. प्रत्यक्षात त्यांना राज्याला तसे दाखवायची घाई झाली आहे. राज्याची आर्थिक आर्थिक स्थिती ओढाताणीची आहे, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. उलट राज्यात अनेक योजना कार्यान्वित असून केंद्र शासनाच्या निकषाप्रमाणे राज्याची कामगिरी समाधानकारक आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ब्याण्णव टक्के पूरबाधित शेतकऱ्यांना मदत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीचा लेखाजोखाच मांडला. राज्यातील ब्याण्णव टक्के पूरबाधित शेतकऱ्यांना मदत मिळाली असून हा आकडा नव्वद लाखाच्या वर आहे. इतरांच्या केवायसीचा प्रश्न सोडवण्याची प्रक्रिया सुरू आहे. बारा लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांची केवायसीची समस्या होती, मात्र त्यातील अर्ध्याहून अधिक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यात आला आहे. विरोधकांकडून कुठलाही अभ्यास न करता सरकारवर आरोप करण्यात येत आहे असे यावेळी मुख्यमंत्री मानताना दिसत आहे. आता सोयाबीनची आनंदाची बातमी. मित्रांनो, सोयाबीनच्या दरात उसळी, सात हजाराच्या वर गेला दर. <clears throat> मित्रांनो, राष्ट्रीय स्तरावर सोयाबीनच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. त्याचा सकारात्मक परिणाम दरावर दिसून येत आहे. अवघ्या दोन दिवसात सीड क्वालिटी सोयाबीनचे दर एका हजाराने वाढले, तर मिल क्वालिटीच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सोयाबीनचे दर हमीभावाचा टप्पा ओलांडण्याची शक्यता बाजार तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मागील काही दिवसापासून राज्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कमी होत असताना मागणी वाढत आहे. बिजवाई सोयाबीनचे दर दोनच दिवसात दीड हजारांनी वाढले असून मिल क्वालिटी सोयाबीनचे पाच हजारापर्यंत पोहोचलेले आहे. वाशिम बाजार समितीत दोन दिवसापूर्वी बिजवाई सोयाबीनला पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला होता. पेरा कमी, मागणी जास्त. सद्यस्थितीत सोयाबीन सोयाबीन तेलाची मागणी वाढली आहे, त्यामुळे प्रक्रिया उद्योगाकडून खरेदीत वाढ करण्यात आली आहे. दुसरीकडे यंदा खरीपात सोयाबीनचा पेरा कमी झाला आहे, त्यातच नाफेडची सोयाबीन खरेदी आता सुरू झाली आहे. मित्रांनो, आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. जालना येथे या ठिकाणी बाजार समितीमध्ये हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार दहापर्यंत गेला. पुलगाव येथे जास्तीत जास्त सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. यावल या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर किनवट येथे जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर भद्रावती येथे जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर समुद्रपूर येथे जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पारशिवनी येथे जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर सिंदी सेलू जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार सहाशे पंच्याऐंशी. धन्यवाद.